ओम परमात्मने नमः. नमस्कार मित्र हो, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या 24व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 12वा. तस्य संजयन हर्षम कुरुवृद्धः पितामहः सिंहं नादं विनयद्योच्चैः शंखं दधमौ प्रतापवानः. पहा, त्या दुर्योधनाच्या त्या अंतःकरणात हर्ष उत्पन्न करीत कौरवातील वृद्ध असे प्रभावशाली पितामह भीष्माचार्यांनी सिंहासारखे गरजून जोराने शंख वाजविला. या ठिकाणी संजयन म्हणजे उत्पन्न करत असं ते म्हणतात. काय 12व्या श्लोकामध्ये की तेव्हा प्रतापवान कुरुवृद्ध पितामहांनी हर्षाने आपला संजयन शंख, त्यांच्या शंखाचं नाव आहे संजयन, सिंहनादाप्रमाणे गर्जना करीत वाजवला. इथे तुम्हाला लक्षात येईल पुढच्या श्लोकांमध्ये की प्रत्येकाच्या शंखाचं नाव दिलेलं आहे. संजयन म्हणजे निर्माण करणारा अशा अर्थाचा शंख आहे पितामह भीष्मांचा, तो त्यांनी वाजवलेला आहे. भाषांतर वाचलं, आता व्याख्या बघूया पुन्हा. दुर्योधनाच्या मनात हर्ष उत्पन्न होणे हे शंखध्वनीचे कार्य आहे आणि शंखध्वनी कारण आहे, म्हणून येथे शंखध्वनीचे वर्णन अगोदर आणि हर्ष होण्याचे वर्णन नंतर व्हावयास पाहिजे होते. अर्थात या ठिकाणी शंख वाजवून दुर्योधनाला हर्षित केले असे म्हणावयास पाहिजे होते, पण असे न म्हणता दुर्योधनाला हर्षित करीत भीष्माचार्यांनी शंख वाजविला असे म्हटले आहे. संजय म्हणतात, हे संजय धृतराष्ट्राला म्हणतात की भीष्माचार्यांनी संजय नावाचा शंख वाजविला आणि तो त्याला हर्षित करीत वाजविला असे म्हटले आहे. म्हणून संजय असा भाव प्रकट करीत आहेत की पितामह भीष्माचार्यांच्या शंखवादन क्रियेने दुर्योधनाच्या मनात हर्ष उत्पन्न होणारच, कारण त्यांनी ते हर्ष निर्माण करतच वाजवलेला होता शंख. भीष्माचार्यांच्या या प्रभावाचे द्योतक म्हणूनच संजय त्यांच्या पुढे प्रतापवान हे विशेषण लावतात. पहा, अनेक नरेशांचा पराभव करून ह्या भीष्माचार्यांनी एकट्यानेच क्षत्रियांचा पराभव करून आपला प्रभाव सिद्ध केलेला होता आणि अंबा, अंबिका आणि अंबालिका या काशी कन्यांना ते आपल्या भावंडांसाठी विवाह करण्यासाठी घेऊन आले होते. अनेक पराक्रम त्यांच्या नावावरती जमायत. खूप देवव्रत असं त्यांचं नाव आहे मूळचं.
आपल्या प्रतिज्ञेने ते भीष्म झालेले आहेत आणि त्यांना प्रतापवान ही जी पदवी आहे ती सूटच होते, त्या ठिकाणी त्यांना ती लागू होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. परंतु बघा, एक परंतु इथे येतो आपल्याला या गीतेच्या माध्यमातून जे जे इथे भूमिका, ज्या ज्या पात्रांची नावं आपल्याला समोर येतात त्यांच्यामध्ये कोणता आध्यात्मिक भाव आहे हे समजून घ्यायला पाहिजे. भीष्म म्हणजे भीषण, अतिशय कठोर, काटेकोर. त्यांच्या प्रतिज्ञेमुळे की मी अजन्म ब्रह्मचारी राहीन, कुठल्याही प्रकारचा संघ, स्त्री संघच करणार नाही, म्हणजे दासींशी सुद्धा विवाहित राहीन असं म्हटलेलं नाहीत ते, अविवाहित राहीन असं म्हटलेलं नाहीत. ते म्हणतात की मी अजन्म ब्रह्मचारी राहीन आणि त्यांनी भीष्माचार्यांनी ही प्रतिज्ञा केली आणि आयुष्यभर पाळलेली आहे. जे अष्टवसू आहेत गंगेनी त्यांना मुक्ती देण्याचं मान्य केलेलं होतं शंतनूशी लग्न केल्यानंतर, परंतु 7 वसूंना मुक्ती दिल्यानंतर 8व्या वसूला मुक्ती देताना गंगेनी सांगितलं की राजा, तू वचन मोडलंस, मी आता हे बाळ तुझ्या ताब्यात देते आणि मी जाते, कारण त्यानंतर मी थांबणार नाही तू माझ्यावरती शंका व्यक्त केल्यानंतर. असं म्हणून गंगेनी हा देवव्रत शंतनूच्या ताब्यात दिला आणि ती अंतर्धान पावली. असा हा भीष्म, एकत्र आईवडिलांचं प्रेम कधीही मिळालेलं नाही आणि स्त्रीसुखही त्यांच्या आयुष्यामध्ये, संसाराचं सुखही कधी आयुष्यात नाही. त्याग प्रचंड आहे, परंतु केवळ पोटार्थी भूमिका असल्यामुळं ज्यावेळेला द्रौपदीचं शीलहरण होत होतं तेव्हा हे कुरुवृद्ध भीष्माचार्य शांतपणे हे सगळं बघत सहन करत तिथे बसलेले होते. सिंहासनाशी आपली असलेली निष्ठा त्यांना एखाद्या स्त्री दाक्षिण्याच्या धर्मक्रियेपेक्षा सुद्धा मोठी वाटली. आणि सिंहासनाशी म्हणजे सिंहासनाचा तो राजाचा पुत्र आहे दुर्योधन, त्याच्याशी त्यांनी निष्ठा बाळगली. आज सुद्धा ते कौरवांच्या बाजूनी, सिंहासनाच्या बाजूनी उभे आहेत, कारण सिंहासनावर आज धृतराष्ट्र आणि त्याचा हा मुलगा दुर्योधन बसलेले आहे. ज्या वेळेला उत्तरायण झाल्यानंतर होत असताना मी मागच्याच एका भागामध्ये सांगितलं की त्यावेळी त्यांनी मकर संक्रांतीच्या ह्या कालावधीमध्ये ज्यावेळेला सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो त्या उत्तरायणाच्या आरंभी त्यांनी आपला देह त्यागला. त्यावेळेला युधिष्ठिराला त्याच्या आधी महाभारताचं युद्ध संपल्यानंतर त्या शरपंजरी अवस्थेमध्ये भीष्मगीता सांगितलेली आहे. अनेक आध्यात्मिक रहस्य उलगडून सांगितले, खूप विलक्षण आहे ते. आणि तिथे भीष्मांचं जे सामर्थ्य आहे, तिथे ते भीष्मांचं जे योग्यता आहे ते समजून येते.
त्या भीष्मांनी तिथे सांगितलेली आहे ही सगळी जी त्यावेळेला ते सांगतात की आता मी इच्छामरणी आहे, जोपर्यंत ही सिंहासन सुरक्षित वाटत नाही, याची सुरक्षितता माझ्याकडे आहे, म्हणून मी मृत्यू कधीही पत्करणार नाही. असं ती आणखीन एक प्रतिज्ञा आहे त्यांची की मी मृत्यूला सामोरं जाऊ, मी मृत्यूला कधी माझ्या जवळ येऊ देणार नाही. आणि तीही प्रतिज्ञा त्यांनी पाळलेली आहे. ज्यावेळेला ते समर्थ हातात जात आहे असं वाटलं तेव्हा त्यांनी आपला प्राण त्यागलेला आहे, अर्जुन युधिष्ठिर यांच्या हातात जात असताना. याचा अर्थ काय आहे? ते ज्यावेळेला समर्थ हातात नव्हतं तेव्हा तुम्ही काय केलं हा प्रश्न आहे. आणि म्हणून ते ज्या मार्गाने गेले तो मार्ग मग त्यांच्यासाठी त्यांनी स्वतः निवडलेला आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. भगवंत फक्त मार्ग प्रशस्त करतो, पण अन्यायाने भीष्माचार्य वागलेले आहेत. कुरुवृद्ध हा, जरी कुरुवंशामध्ये वयाच्या दृष्टीने भीष्माचार्यांपेक्षाही जास्त वयोवृद्ध बाल्लिक होते. हे बाल्लिक कोण आहेत तर भीष्माचार्यांचे पिता शांतनू यांचे धाकटे भाऊ आहेत. ह्या महाभारताच्या युद्धाच्या वेळेला त्यांचं वय जवळजवळ भीष्माचार्यांचं 175 आहे, त्यांचं वय जवळजवळ 200च्या वरती हे कुठेतरी त्याचा उल्लेख आहे. तरीही कुरुवंशामध्ये जे काही वयोवृद्ध लोक होते त्या सर्वात भीष्माचार्यांना धर्माला आणि परमेश्वराला विशेष अर्थाने जाणत असल्यामुळं, त्यांना ज्ञानवृद्ध असल्याने संजय भीष्माचार्यांना कुरुवृद्ध हे विशेषण लावतात. आणि खरं सांगायचं म्हटलं तर सिंहासनावर सगळ्यात खरा आणि पहिला हक्क त्यांचा आहे, एकट्याचंच आहे त्यांचा, आणि ते योग्यही होते त्याला. असो, हे योग्यतेच्या परंपरेने चालणारं आणि नंतर ते वडिलकीच्या परंपरेने चालणारं राज्य, त्याच्याबद्दल खूप उहापोह म्हणजे त्याच्यावर ग्रंथ लिहिले गेले. वडिलकीच्या परंपरेने चालणारं राज्य का धृतराष्ट्र राजा झाला, दुर्योधन का होऊ शकत नव्हता, युधिष्ठिर का होणं आवश्यक होतं, ह्याच्यावर अनेक लोकांनी अनेक गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्या ज्यांना जिज्ञासा आहे त्यांनी वाचावं ते. प्रतापवान भीष्माचार्यांच्या त्यागाचा फार मोठा प्रभाव होता. त्यांनी कनक कामिनीचा त्याग केला होता. कनक म्हणजे सुवर्ण, सोनं, संपत्ती, कामिनी आपल्याला माहिती आहे, पत्नी. अर्थात त्यांनी राज्याचाही स्वीकार केला नाही आणि विवाहही केला नाही. भीष्माचार्य शस्त्रास्त्र विद्येमध्ये अत्यंत निपुण होते, तसेच शास्त्रेही उत्तम जाणत होते. त्यांच्या ह्या दोन्ही गुणांचाही लोकांवर फार मोठा प्रभाव होता. जेव्हा एकटे भीष्माचार्य आपल्या बंधूसाठी म्हणजे विचित्रवीर्य काशी नरेशांच्या कन्यांना स्वयंवरातून हरवून आणत होते, तेव्हा स्वयंवरासाठी एकत्र जमलेले सर्व क्षत्रिय त्यांच्यावर तुटून पडले. परंतु एकट्या भीष्माचार्यांनी त्यांना नामोहरम केले. ज्यांच्याकडून भीष्माचार्य शस्त्रास्त्र विद्या शिकले होते त्या गुरु परशुरामांसमोरही त्यांनी आपली हार स्वीकारली नाही. शेवटी त्यांच्या समेट घडवावा लागला, कुणीच जिंकलं नाही अशी परिस्थिती झाली. इतके महान त्यांना प्रतापवान म्हणणार नाही तर काय म्हणणार दुसरं. अशा प्रकारे त्यांच्या शस्त्रविद्येमधील नैपुण्याचा क्षत्रियांवर मोठा प्रभाव होता.
तेव्हा भीष्माचार्य जेव्हा शरपंजरी पडले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी धर्मराजांना म्हटले की आपल्या धर्मविषयी काही शंका असतील तर त्यांचे समाधान भीष्माचार्यांकडून करून घ्यावे, कारण शास्त्रज्ञानाचा सूर्य अस्तमानाला जात आहे. ही साक्षात भगवंताची वाक्य आहेत भीष्माचार्यांसाठी गौरवात त्यांच्या उच्चारलेली, की शास्त्राचं मर्मज्ञान जाणणारा हा शास्त्राचा सूर्य, धर्मशास्त्राचा सूर्य अस्ताला चाललाय, त्याच्याकडून शिकून घे, काय तुला शंका असतील विचारून. आणि त्यांनी विचारलेल्या आहेत त्या. आणि तीच अनेक गीता आहेत. ही भगवद्गीता आपल्याला माहिती आहे, तशा गीता अनेक आहेत. भीष्मगीता आहे, विदुरगीता आहे, उद्धवगीता आहे. त्यातली भीष्मगीता त्यावेळेला सांगितली गेली आणि मग उत्तरायणाच्या वेळेला त्यांनी प्राण त्यागला. लक्षात घ्या, त्यांनी त्यांचं प्राणोत्क्रमण झालं नाही तर त्यांनी प्राण सोडला. पितामह हा या पदाचा आशय असा वाटतो की दुर्योधनाने धूर्तपणाने म्हटलेल्या वचनांना द्रोणाचार्यांनी मुळीच उत्तरे दिली नाहीत. त्यांनी असे ओळखून घेतले की दुर्योधन धूर्तपणाने मला फसवू पाहत आहे, म्हणून त्यांनी मौन धारण केले. कुणी? द्रोणाचार्यांनी. परंतु पितामह आजोबा असल्यामुळे भीष्माचार्यांना दुर्योधनाच्या धूर्तपणात त्याचा बालिशपणा किंवा पोरकटपणा दिसतो. एक आजोबाचं एक आपल्या नातवाबद्दल असलेलं कौतुक आहे. परंतु भीष्माचार्यांनी द्रोणाचार्यांप्रमाणे मौन धारण न करता वात्सल्यामुळे दुर्योधनाला आनंदित करीत शंख वाजविला. ज्याप्रमाणे सिंहाची गर्जना ऐकून हत्तीसारखे मोठे मोठे पशुसुद्धा भयभीत होत, अशा प्रकारे गर्जना केल्याने सर्वांनी भयभीत व्हावे आणि दुर्योधनाने खुश व्हावे या भावनेने भीष्माचार्यांनी सिंहाप्रमाणे गर्जना करत जोरात आपला शंख वाजविला. पहा, या ठिकाणी पुन्हा ही भूमिका आपल्या लक्षात आली पाहिजे. भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य दोघेही पोटार्थीच आहेत, लक्षात घ्या. पोटार्थीचा अर्थ असा असतो की तिथे ते आपलं फक्त आपला उपजीविका चालवण्यासाठी आहेत, नाहीतर त्यांनी अनेक गोष्टींना, ज्या गोष्टी तिथे घडत असताना, अधर्म घडत असताना त्यांच्यासमोर इतकी नीती आणखीन शास्त्राचे ते मर्मज्ञ असताना सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचा विरोध केलेला नाही. सुदैव असं की त्या द्रौपदीला सगळं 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 तिचं जे काही आहे ते सामर्थ्य संपलं. पतीसुद्धा आता काही असहाय्य झालेले पांडव, लक्षात घ्या, त्या ठिकाणी त्यांनी आपलं सामर्थ्य, म्हणजे तिथे ते असहाय्य होते, त्यांनी आपलं सामर्थ्य 13 वर्षानंतर दाखवलेलं आहे. परंतु त्या क्षणी तिला कृष्णाची आठवण आली आणि मग त्या सभेला तिने ज्यावेळेला सांगितलं की हे त्याला जर कळालं तर तुमचं काय होईल, त्याची जाण आहे का तुम्हाला, तेव्हा ही सगळी सावध झाले कृष्णाचं नाव ऐकल्यानंतर आणि मग सगळेच धर्माच्या गोष्टी बोलायला लागले. ही भगवंताची आठवण आहे ना, तिला शेवटच्या क्षणी झाली, कदाचित आधीच झाली असती ना तर तो सगळा अपमान आणि ते सगळंच वाचलं असतं. जगदंब.
परंतु म्हणून परमेश्वराची आठवण ही सतत हवी हे लक्षात घ्या. आपण चित्रपटात बघतो वस्त्र पुरवली वगैरे काय जे झालं असेल ते, परंतु हे सहज समजण्यासारखं आहे की त्याच्या नाव घेतल्यानंतर त्या द्रौपदीने यांच्या पोटात सगळ्यांच्याच गोळ्या आल्या असतील. या क्षणी काय करत होता हा भगवंत? बाणासुराकडे ज्यावेळेला अनिरुद्ध आणि बाणासुराची मुलगी उषा यांचा विवाह, हा अनिरुद्ध आहे प्रद्युम्न म्हणजे कृष्णाच्या सगळ्यात मोठ्या मुलाचा मुलगा, नातू कृष्णाचा, त्या बाणासुराशी नातेसंबंध होत असताना खूप मोठं तिथे युद्ध झालं त्या ठिकाणी. तिथे कृष्ण त्या युद्धामध्ये प्रत्यक्ष सहभागी होते आणि शंभू महादेवाच्या कृपेने दोघंही शिवभक्त असल्यामुळं त्या युद्धामध्ये समेट झाला आणि नातेसंबंध झाला त्यांच्यामध्ये. आणि अनिरुद्धानी उषेचं खूप थाटामाटात लग्न झालं. त्याचबरोबर काळामध्ये इकडे द्रौपदीवर हा प्रसंग ओढावला, पांडवांवरती हा प्रसंग ओढवला. त्यांची भेट नंतर वनवासातच झालेली आहे. परिशिष्ट भाव असा आहे की द्रोणाचार्यांचा दुर्योधनाशी विद्येचा संबंध होता आणि भीष्माचार्यांचा जन्माचा संबंध अर्थात कौटुंबिक संबंध होता. जेव्हा विद्येचा संबंध असतो तेव्हा पक्षपात होत नाही, परंतु जेव्हा कौटुंबिक संबंध असतो तेव्हा स्नेहवश पक्षपात होतो. म्हणून दुर्योधनाद्वारा चलाखीने म्हटले गेलेले वचन ऐकून द्रोणाचार्य गप्प बसले. त्यामुळे दुर्योधनाचा मानसिक उत्साहभंग झाला. परंतु दुर्योधनाला उदास पाहून कौटुंबिक स्नेहामुळे भीष्माचार्य शंख वाजवतात. आता शंख हा युद्धाचा आरंभ आहे, परंतु इथे अजून युद्धाचा आरंभ झालेला नाही आहे. पहा, दुर्योधनाला आनंदी करण्यासाठीच, ते खुश करण्यासाठीच वाजवलेला आहे शंख, हे सहज आहे इथे. आता या श्लोकाचा पुढच्या 13व्या श्लोकाशी संबंध काय आहे? पितामह भीष्माचार्यांनी शंख वाजवल्यामुळे काय परिणाम झाला तो संजय पुढील श्लोकात सांगतात. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.